नमस्कार, मी माधवी सोनवणे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर मी आज बनवणार आहे पास्ता.
आणि हा ही पास्ता बनवणार आहे माझी मुलगी, तर ती खास तिच्यासाठी बनवणार आहे म्हणून ती व्हिडिओ बनवते स्पेशल तिच्यासाठी. हां, स्वतःला वेळ दिला पाहिजे म्हणून. ठीक आहे, चला साहित्य जाणून घेऊया.
हा पास्ता आहे, मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. ही लाल मिरची अर्धा चम्मच आहे, काळा मसाला एक चम्मच घेतला आहे, हळद आहे चिमूटभर, दोन टमाटे, मॅगी मसाला दोन पुड्या आहे, एक शिमला आहे बारीक चिरलेली आणि कांदा आहे बारीक चिरलेला एक. पण हे पाणी तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यात आपल्याला ते पास्ता उकडायला टाकायचा आहे. तर आपण त्यात थोडं मीठ टाकणार आहे, एक चमचा. आता आपण एक चमचा मीठ टाकलेलं आहे, यात पास्ता उकडायला टाकून द्यायचा आहे. आता याला आपण अजून उकळी येऊ द्यायची आहे, मग पास्ता टाकायचा आहे आपल्याला. आता याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यात पास्ता टाकून घेऊयात. आता हलवून घेऊयात, म्हणजे सगळं काही भिजलं पाहिजे, शिजलं पाहिजे. आता हा पास्ता उकडलाय, आपण आता हा काढून घेऊया नितरायला. खूपच गरम आहे. आता आपण याच्यात दोन वागळ्या तेल टाकून घेणार आहोत. आता याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. जिरं तडतडलं आहे, आता आपण त्याच्यात कांदा टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा.
बंद कर. आता आपण याच्यात टमाटो टाकून घेणार आहोत. चांगलं शिजून घ्यायचं हे. आता आपण याच्यात शिमलाही टाकून घेणार आहोत.
म्हणजे व्यवस्थित परतती.
कांदा, टोमॅटो आणि शिमला मऊ परतण्यासाठी मीठ टाकूया अर्धा चमचा.
हां.
आता हे शिजलेलं आहे, आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. हे मॅगी मसाला बी टाकून घेऊ. आता हे चांगलं मिक्स करायचं. आता हा मसाला झाला परतून, त्याच्यात आता आपण हे पास्ता टाकून घेणार आहे, जो आपण उकडून घेतला होता तो. हा पास्ता आता टाकून घेणार आहोत आपण. मिक्स करून घेऊ. आता हा चांगला मिक्स झाला आहे. आधी उकडायला पण मीठ टाकलेलं होतं पास्त्यात आणि शिजायला कांदा आणि ते परतायला सुद्धा टाकलेलं होतं, म्हणून आता चिमूटभरच टाकलेलं आहे मी, किंचितसं मिक्स करून घ्यायचं.
आता हा पास्ता रेडी झाला आहे आपला. चला तर सर्व करायला घेऊया. आता आपण हा सर्व करून घेतोय. हा तयार आहे आता आपला नाश्ता. रेसिपी भारी वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि खूपच आवडल्यास सबस्क्राईबही करा. Thank you for watching.